नमस्ते. आज आपण भगवान राम यांचे चरित्र आणि काही प्रमुख सहा कथा जाणून घेणार आहोत. भगवान राम हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे देवता आहेत आणि त्यांच्या आयुष्याची कथा Ramayan या महाकाव्यात सांगितलेली आहे. भगवान राम यांच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊयात. त्यांचा जन्म कधी झाला? भगवान राम यांचा जन्म अयोध्या नगरीत झाला, जे इक्ष्वाकू वंशातील राजा दशरथ आणि त्यांची पत्नी कौसल्या यांचे पुत्र होते. त्यांची वंशावळ: ते सूर्यवंशाचे रघुकुल होते आणि म्हणून त्यांना रघुवीर किंवा रघुनंदन असेही म्हटले जाते. त्यांचा विवाह मिथिला नगरीतील राजा जनक यांची कन्या सीता हिच्याशी झाला होता. त्यांचे अवतार: त्यांना भगवान विष्णूंचा सातवा अवतार मानले जाते. आदर्श: त्यांना एक आदर्श पुत्र, आदर्श पती, आदर्श राजा आणि आदर्श भाऊ म्हटले जाते. त्यांचे जीवन धर्म, कर्तव्य आणि नैतिकता यांचे प्रतीक मानले जाते. भाऊ त्यांना चार होते. लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न असे भाऊ होते. लक्ष्मण हे त्यांच्या सर्वात जवळचे भाऊ होते आणि त्यांनी वनवासात त्यांच्यासोबत खूप काळ घालवला. आता आपण प्रमुख सहा जीवनगाथा जाणून घेऊयात. पहिली जीवनगाथा आहे बालपण आणि स्वयंवर. लहानपणापासूनच श्रीराम हे शांत, धैर्यवान आणि शक्तिशाली होते. त्यांनी महर्षी विश्वामित्रांसोबत जाऊन अनेक राक्षसांचा वध केला. त्यानंतर ते जनक राजाच्या दरबारात गेले, जिथे त्यांनी शिवधनुष्य तोडून सीता यांच्याशी स्वयंवर केला. दुसरी कथा आहे वनवास. राजा दशरथाने राम यांना युवराज म्हणून घोषित केल्याचा निर्णय घेतला होता, परंतु त्यांची धाकटी पत्नी कैकेयी हिने दशरथाकडे दोन वर मागितले. पहिल्या वरामध्ये भरतला राजा बनवावे आणि दुसऱ्या वरामध्ये राम यांना 14 वर्षाचा वनवास द्यावा. पित्याची आज्ञा पाळण्यासाठी श्रीराम यांनी वनवासात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांनीही वनवासात जाण्याचा आग्रह धरला. तिसरी कथा, सीतेचे अपहरण. वनवासात असताना रावणाची बहीण शूर्पणखा हिचे नाक कान लक्ष्मण यांनी कापले. याचा बदला घेण्यासाठी रावणाने मायावी सोन्याच्या हरणाच्या रूपाने राम आणि लक्ष्मणाला आश्रमापासून दूर नेले आणि नंतर सीतेचे अपहरण करून तिला लंकेला घेऊन गेला. चौथी कथा, हनुमान आणि सुग्रीवाशी भेट.
सीतेच्या शोधात असताना राम आणि लक्ष्मण यांनी हनुमानाशी मैत्री केली. हनुमान हे किष्किंधा नगरीतील वनराज सुग्रीव यांचे मंत्री होते. राम यांनी सुग्रीवाची त्यांच्या भावापासून म्हणजे वालीपासून सुटका केली आणि त्याला त्याचे राज्य परत मिळवून दिले. त्या बदल्यात सुग्रीवाने आपल्या सैन्यासह सीतेचा शोध घेण्याचे वचन दिले. कथा पाचवी, लंकेतील युद्ध. हनुमानाने लंकेला जाऊन सीतेचा शोध घेतला आणि राम यांना माहिती दिली. त्यानंतर राम यांनी वानरसेनेसोबत समुद्रावर सेतू म्हणजेच पूल बांधला, ज्याला रामसेतू म्हणतात, आणि लंकेला पोहोचले. तिथे Ramayan महाभारतात सर्वात मोठं युद्ध झालं, ज्यात राम यांनी रावणाचा वध केला आणि सीतेला परत आणले. कथा सहावी, अयोध्येत परत आणि राज्याभिषेक. 14 वर्षाचा वनवास पूर्ण झाल्यावर श्रीराम अयोध्येत परतले. त्यांच्या परत आल्याच्या आनंदाचे प्रतीक म्हणून दिवाळी सण साजरा केला जातो. अयोध्येत परतल्यावर त्यांचा अभिषेक झाला आणि त्यांनी एक आदर्श राजा म्हणून रामराज्य स्थापन केले. श्रीरामांचे महत्त्व. भगवान राम यांचे जीवन त्याग, कर्तव्य, शौर्य आणि धर्माचे प्रतीक आहे. त्यांचे चरित्र आपल्याला प्रत्येक परिस्थितीत योग्य निर्णय घेण्याची प्रेरणा देते. ते एक आदर्श पुत्र, आदर्श पती आणि आदर्श राजा म्हणून आजही मानले जातात आणि त्यांच्या जीवनकथेचा संदेश आजही जगभरातील लोकांना प्रभावित करतो. जर तुम्हाला माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Jai Shriram.